मिळून काम केल्यावर कामं होतात लवकर. मिळून काम केल्यावर कामं होतात लवकर. मी चिरते भाजी आणि तो लावतो कुकर. माझ्या राजाचा चेहरा आहे खूपच हसरा. माझ्या राजाचा चेहरा आहे खूपच हसरा. टेन्शन प्रॉब्लेम सगळं क्षणात विसरा. लग्न झालं की नाव घेणं हा जणू कायदा. लग्न झालं की नाव घेणं हा जणू कायदा. तुमची होते करमणूक, पण आमचा काय फायदा? पोळीचे नकाशे बनवणं ही राजाची कला. पोळीचे नकाशे बनवणं ही माझ्या राजाची कला. त्याने बनवल्या गोल पोळ्या तर भाव कोण देणार मला? यामाहाच्या बाईकवर राजा दिसतो एकदम फिट. यामाहाच्या बाईकवर राजा दिसतो एकदम फिट. बोलू दे लोकांना, आपण जाऊ डबल सीट. मंथ एंड आला की जीव वर्कलोडने होतो हैराण. मंथ एंड आला की जीव वर्कलोडने होतो हैराण. माझ्या राजासोबत वेळ न मिळाल्याने लाईफ होते वैराण. एका हातात पर्स, दुसऱ्या हातात रुमाल. एका हातात पर्स, दुसऱ्या हातात रुमाल. माझा राजा सोबत असताना हवा कशाला हमाल? इंटरनेटवर झाल्या आमच्या गाठीभेटी. इंटरनेटवर झाल्या आमच्या गाठीभेटी. राजामुळे मला मिळाली प्रेमाची ही गिफ्ट मोठी.